नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे खरवसची रेसिपी. टाकणार आहे हे चीक आहे अर्धा लिटर, दोन कप म्हणजे दोन पेला हे म्हशीचं दूध आहे. गूळ मी एक कप म्हणजे एक पेला घेतलेला आहे. वेलची पावडर एक चमचा, पावपेक्षा कमी हळद, एक चमचा जिरा पावडर आणि केशरच्या कांड्या. चीक म्हणजे काय, गाई किंवा म्हशीच्या तिला वासरू होतं म्हणजे पहिलं दूध मिळतं, त्याचं चिकापासून खरवस बनवतो, त्याला बोलतात खरवस. हे बघा, म्हशीचं दूध घेत आहे म्हणजे चीक, म्हशीचं दूध दोन कप, गूळ घालत आहे एक वाटी. हे बघा, हळद, जिरे, वेलची पावडर आणि जिरे पावडर हे सगळे घालत आहे आणि हे छानपैकी मिक्स करा. दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे छानपैकी मिक्स करा. बघा, छानपैकी तयार झालेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. ज्या भांड्यात करणार आहे, शिजवणार आहे त्याच भांड्यात करा. वरून केशरच्या कांड्या घालत आहे. हे बघा, तुम्हाला केशरच्या कांड्या दुधात मिक्स करून करायच्या नाही, त्यावरूनच घालायच्या, कारण का जर तुम्ही दुधात मिक्स केलात तर पूर्णपणे पिवळा रंग येणार, जो गुळाचा रंग यायला पाहिजे तो दिसणार नाही, म्हणून वरून घालायच्या केशरच्या कांड्या. हे बघा, मी खाली पाणी टाकून जाळी लाव ठेवलेले आहे आणि व आतमध्ये आता हे बघा भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवून चार शिट्ट्या काढा. हे बघा, गॅस चालू केलेला आहे, कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि चार शिट्ट्या करा. आणि थंड झाल्यावर कुकर थंड होऊ दे पूर्णपणे, भांडं काढा, पूर्णपणे थंड झाल्यावर फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा.
हे बघा, कुकर थंड झाल्यानंतर मी काढलेलं आहे. भांडं पूर्णपणे थंड होऊ दे, मगच फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा. छानपैकी कलर आलेला आहे आणि छान सुगंध येत आहे गुळाचा, दुधाचा आणि केशरच्या कांड्या किती छान दिसत आहे. हे बघा, वेलची पावडर, जिरा पावडर दिसत आहे. फ्रीजमध्ये ठेवावे थंड झाल्यावर.
हे बघा, छानपैकी रे फ्रीजमध्ये सेट झालेला आहे. आपण त्याच्या वड्या करूया. जे प्रमाण दिलेलं आहे तेवढंच घ्या आणि ताजं चीक घ्या, जुनं घेऊ नका चीक. जुनं घेतलात तर दुधाचं प्रमाण वाढवावं लागेल. एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, छानपैकी वड्या केलेल्या आहेत. हे बघा, छान झाई आली आहे. मला एक कट करून दाखवते. हे बघा, तुम्हाला पूर्ण रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. अशीच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. Thank you.